पूर्वी झालेल्या भांडणाच्या कारणावरून खानापूर येथे 2 टोळ्या परस्परांशी भिडल्या. त्या दोन्ही बाजूंकडून गोळीबार तसेच कोयते, लोखंडी रॉडचा वापर करण्यात आला. यात एका गुंडाचा खून झाला असून काही जण जखमी झाले. महत्त्वाचे म्हणजे तुझ्यात दम असेल तर तू खानापूर चौकात ये असा दम देणाऱ्याचा खून झाला. या प्रकरणी हवेली पोलिसांनी परस्परांविरुद्ध खून आणि खुनाचा प्रयत्न केल्याचे गुन्हे दाखल केले असून 14 जणांना अटक केली आहे. रोहित उर्फ भोऱ्या ढिले असे खून झालेल्याचे नाव आहे. या प्रकरणी ओंकार धर्मेंद्र ढिले राहणार खानापूर तालुका हवेली याने हवेली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी मंगेश दारवटकर व त्यांच्या 13 साथीदारांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रोहित ढिले व तेजस वाघ यांच्यामध्ये काही दिवसांपूर्वी किरकोळ भांडण झाले होते. याच्या रागातून शनिवारी रात्री रोहित ढिले याने तेजस वाघ याला फोनवरून शिवीगाळ करून तुझ्यात दम असेल तर तू खानापूर चौकात ये असे म्हणाला. तेव्हा तेजस वाघ व त्याचे मित्र खानापूर येथे गेले. तेव्हा तेजस वाघ याने त्याने बंदुकीने हवेत फायर करून रोहित ढिले याच्यावर लोखंडी रॉड व कोयत्याने वार करून त्याचा खून केला. त्याविरोधात सुरेश दशरथ तागुंदे यांनी हवेली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. रोहित याने आव्हान दिल्यावर तेजस वाघ व त्याचे मित्र खानापूर येथे गेले. तेव्हा रोहित व त्याचे मित्र यश उर्फ माम्या जावळकर व इतरांनी बंदुकीतून सोमनाथ अनंता वाघ याच्यावर गोळीबार करून त्याचा खून करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केला आहे.